एक ब्रँड आहे रावडे ए ते एक ब्रँड आहे काय मोजो पिझ्झा म्हणून या पिझ्झाचं आज मी भावली ऑर्डर केलेली आहे मैनेजर यांनी हर स्टोर मॅनेजर आहे स्टोर म्हणजे या एरियावर स्निग्धता किंवाय समोर देखा हाई हाई हा ह्या हो या म्हणजे ह्या रूमचा पुन्हा मॅनेजर आहे ह्यांच्या इथंहून जे पिझ्झा येतात आज त्या लहान बाळाने पिझ्झा खाल्ला म्हणजे नॉर्मल बाईक त्याने अक्षरशः दिवसभरात एवढ्या उलट्या केल्या म्हणून शोधत ज्या स्विगीवर आणि झोमॅटोवर ज्या ॲड्रेस टाकलेला आहे त्या ॲड्रेसवर हे गेलं दोन तास झाले शोधत आहे की बाबा इथं भेटल तिथं भेटल या पद्धतीत त्यांना शोधत आलीत त्याच्यानंतर ह्यांचा स्टोअर भेटला आम्हाला स्टोर भेटल्यानंतर प्रतिकला सांगितले ह्यांच्या भाज्या ज्या तुम्ही बघू शकता ह्यांचा लोगो आहे ईट क्लब वेगळाच लोगो आहे ईट क्लब म्हणजे काय खा आणि हे खायला कसला जातात पदार्थ हे आहे जे तुमच्या पिझ्झा साठी वापरले जातात ओला हे टॅमेटो शिमला मिरची पण इंग्लिश मध्ये ब्रोखली आणि तेल गरम ग्रमास अरेनंतर त्याच्यानंतर जे तुम्हाला सॉसेस आणि जे काय भेटलं त्याला पाणी सुटलंय पाणी सुटलेलं आहे ऑइल पिझ्झा आणि हे सगळं खाताय ऑनलाईन ऑर्डर करून हे झाले नंतर सगळ्यात भारी सगळे भाजी आणि सगळ्यात भारी तुम्हाला आवडणार पदार्थ म्हणजे चिकन मध्ये वास घेऊन येत वास एखादं गटारात पडलेलं किंवा सडलेलं ना तसा वास येतो यांचे हे सगळे चिकनचे अंडी तुमची पाणी सांगतंय अंडरमधून बॉइल अंडी त्याच्यानंतर बोलतात ते आम्ही सुल सॉसेस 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 काय माहिती नाही पण हे सॉसेस काय माहिती नाही त्याला मग फंगस लागले भंगस आज या असे पद्धती